शेला घालून, भगवा उपरणं घालून माननीय राजन साळवी यांचा आज Shivsena पक्षात. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आमदार किरणजी सामंत, मनीषा कायंदेजी, मीनाताई कांबळे, शीतलजी म्हात्रे, सर्व मान्यवर. आणि खऱ्या अर्थानं कोकण म्हणजे Shivsena आणि Shivsena म्हणजे कोकण. आणि हा बाळासाहेबांच्या विचारांचा धनुष्यबाण, आज बाळासाहेबांच्या विचारांचा धनुष्यबाण राजन साळवी साहेबांनी आपल्या हाती घेतलेला आहे. हा धनुष्यबाण उद्या पुन्हा कोकणमधील जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायतीमध्ये सुसाट धावणार आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. एकनाथ शिंदे साहब आगे बढ़ो, एकनाथ शिंदे साहब आगे बढ़ो. आज प्रवेशाची यादी आहे. संजय साळवी उपजिल्हा प्रमुख, राजेश शेलार, चंद्रकांत मंचकर, सुभाष गुरव, लीला दडशी, शरद चरकरी, वसंत जडियार, नरेश दुधवडकर, सुरेश येरामपूरकर, संतोष गुरव, संदीप बारसकर, सुरेश झोरे, राजेंद्र हळदणकर, मनीषा मराठे, सुशांत मराठे, मंदार सप्रे महासचिव काँग्रेस, सचिन पांचाळ विभाग विभागाधिकारी, अंजली कडू महिला विभाग प्रमुख.